अधघर मधघर मधघरात खाट खाट उशी उशी घड्या घड्यात वाजले एक.
नवऱ्यानं पण काहीतरी करावं असं वाटतं ना बायकांना, है ना?
भरपूर वाटतं,
मग एखादा कोणता तरी उपवास सांगा ना त्यांच्यासाठी. ते सोमवार देवाच आहे, ती बायकांसाठी कुठला उपवास आहे का? नाही ना? बघा ना, ते फेरे जास्त घालशील. असे अशी परंपरा आहे का म्हणजे?
हा, ही परंपरा म्हणून सगळ्या स- अखंड सौभाग्यासाठी सगळ्या सुवासिनी आजचं व्रत करतात.
होय ना? मग हे मला प्रत्येक तुम्ही जसं म्हणताय
नाही, आज इथे घटना घडली. आज ना ह्या वडाला ना एक जेंट्स आणि एक लेडीज दोघांनी सात फेरे घातले.
vat pournima म्हणजे नवऱ्यावरचं तिचं निस्सीम प्रेम, उपवास, फेऱ्या आणि मनातून एकच प्रार्थना, जन्मोजन्मी तूच माझा सखा असावा. आणि खरंच पुरुषही आपापल्या पद्धतीने प्रेम व्यक्त करतच असतात. पण आज या Maharashtra तल्या माऊलींना एक सहज प्रश्न पडलाय. हा फक्त त्यांचा उपवास नाही, या आहेत त्यांच्या भावना आणि ही आहे आपल्या Maharashtra तील श्रद्धेची शुद्ध आणि पवित्र झलक. चला त्या भावना ऐकूया त्यांच्या शब्दातून आणि त्यांच्या मनातून. मित्रांनो, पाटण तालुक्यातील वरचे गोटील आहे आणि या माऊली या गोटीलमधले आहेत. त्यांनी आता वडाला पूजन केलंय, त्यांना कसं वाटते थोडक्यात आपण विचारणार आहोत. तुम्ही लोक नवऱ्यासाठी एवढं उपवास करता की बाबा त्याचं आयुष्य वाढावं म्हणून, नवऱ्यानं पण काहीतरी करावं असं वाटतं ना बायकांना, है ना?
भरपूर वाटतं.
मग एखादा कोणता तरी उपवास सांगा ना त्यांच्यासाठी,
नाही धरत ना, सांगितलं तर नवऱ्यासाठी उपवासच नाही, बायकोसाठी धरावा म्हणून <laughs> अजून तरी नाही निघाला.
है ना?
नवऱ्यासाठी प्रार्थना फक्त काय, त्याचं जो काम करतो त्याच्यात यश लाभू दे, तब्येत आरोग्य चांगलं राहू दे, त्याचं दीर्घ आयुष्य लाभू दे, एवढंच.
है ना? है ना? या मागण्या असतात ना.
हो,
बघा नवरोबानी, अशा मागण्या असतात तुमच्यासाठी यार. आणि आज या, या दिवशी तुम्हाला कोणी गिफ्ट वगैरे तरी देतं का?
अजिबात नाही.
है ना? ही खरी गोष्ट आहे जरा, है ना?
एवढं नटलं तरी कोण म्हणत नाही बाबा तुम्ही चांगलं दिसतंय.
अरे अरे अरे, म्हणजे बऱ्याच नवऱ्यांची ही गोष्ट आहे ना.
गिफ्ट लांब आहे.
आज vat pournima असतो पण त्याचं काही नसतं कोणाला एवढं ना, है ना?
नाही.
फक्त या माऊलीची अर्थ vat pournima करतात साजरी किंवा सात जन्म आम्हाला हाच नवरा मिळावा, पण नवऱ्याला तसलं काय पडलेलं नसतं. तुमचा उपवास आणि तुमचा हा दिवस आनंदात जावो. रामकृष्ण हरी. चला तो घे. बघितलं मित्रांनो, ह्या अशा नाजूक परंपरा आहेत आमच्या भागातल्या, पाटण खोऱ्यातल्या. किती प्रेमळ माणसं असतात डोंगरातली, ते तुम्ही पाहिलंच आहे मित्रांनो. हा प्रसाद मला पण भेटलाय, प्रसाद खाऊन आता पुढचं. बरं, तुमचं शूटिंग करू का? चालेल ना? काय सांगाल माऊली, कोणता सण आज कसा साजरी केला तुम्ही?
सावित्रीचा सण
होय ना? मग प्रत्येक वर्षी करता, किती वर्षाची परंपरा ही
आता माहित बी नाही, ते आमच्याकडे देणार बी नाही.
है ना? सती सावित्रीचं ते काय त्याचं नवऱ्याचं नाव काय? सत्यवान.
सत्यवान.
सत्यवानाचा जीव मागवण्यासाठी तेव्हापासूनची ही प्रथा पडली, ती प्रथा पडली ना.
ही पूजा केली जाते.
मग नवरं तुमचं करतात का तुमच्यासाठी उपवास?
करतात ना.
हो, कोणता उपवास?
हेच बोलतात, आम्ही पण करतो थोडंफार.
ते नाही, तुम्ही नवऱ्याचं आयुष्य वाढवायसाठी हा उपवास करता, मग नवरं तुमचं करतात का तुमचं आयुष्य वाढण्यासाठी?
कशाच करते त्या?
पण एखादा उपवास पाहिजे का नाही? आहे ना, त्यांना पण जाणीव झाली पाहिजे ना,
मेहनत करायची आणि त्यांनी काय नाही करायचं.
है ना?
हा.
ते सोमवार देवाच आहे, ती बायकांसाठी कुठला उपवास आहे का? नाही ना, बायकांनी पण बायकांसाठी पण धरला पाहिजे ना यार. शेवटी आपल्यासाठी एवढ्या करता तुम्ही लोक. ओके, धन्यवाद माऊली, बाय बाय. हात करा, तुमच्याच नशिबात होता. बघा ना, ते पेरे जास्त घालशील. ओके बस.
तेच पूर्ण झालं आणि एक मारूया म्हणजे आपलं भाग्य. आज vat Poornima आहे, ते आज सत्य सत्यवानाचा प्राण सावित्रीने सा परत आणला होता वडाच्या झाडाखाली आणि सात फेऱ्या मारून त्याला सात जन्मासाठी सांगितलं होतं परमेश्वराला की मला सौभाग्याचं दान दे.
अरे वा, छानच की. असे अशी परंपरा आहे का म्हणजे?
हा, ही परंपरा म्हणून सगळ्या स- अखंड सौभाग्यासाठी सगळ्या सुवासिनी आजचं व्रत करतात.
होय ना, मग हे मला प्रत्येक होय ना,
सण येते ते प्रत्येक म्हणजे आता वटाच्या आज व- व- चैत्र झाला की पालवी फुटलेली असते ना, मग वृक्षाची पूजा करायची किंवा त्यांना आंब्याचं हे करायचं, पुरणपोळीचा नैवेद्य करायचा.
होय ना, होय ना,
हे स्त्रियांसाठीच अं, सौभाग्य वर्धनासाठी सण साजरा केला जातो.
होय ना. वर धरून जरा बोला. पण हे तुम्ही फक्त नवऱ्यांसाठी ही पूजा केली जाते हा?
हो.
नवऱ्यांना अशी पण काहीतरी एखादी व्रत पाहिजे होतं ना, उपवास वगैरे.
नाही, शक्यतो बायकाच भरपूर उपवास करतात, मग जेंट्सनी पण करावे असं माझं मत आहे आणि कंपल्सरी करावे.
हा,
जर बायका एवढं मागू शकतात.
अहो पण ते एक मिनिट, आता तुम्ही जसं म्हणताय,
नाही, आज इथे घटना घडली. आज ना ह्या वडाला ना एक जेंट्स आणि एक लेडीज दोघांनी सात फेरे घातले.
अरे वा छानच की मग यार,
हा, तुम्ही तो हा तो मिस केलात. दोन कुटुंबांनी आणि सोबत एकामेकाच्या फेरे घातल्यात.
आहे ना,
हा, अशी परंपरा सगळ्या जेंट्स मध्ये उपलब्ध व्हावी इच्छा.
वडाला फेऱ्या घालायची मग
वेट, हा, जोडीनं जोडीनं हा.
आहे ना. यमदेव काय घरी बसेल म्हणेल काय करणार
अदगर मदगर मदगरात खाट खाट उशी उशी घड्या घड्यात वाजले एक. संजय रावांचं नाव घेते पाटलांची लेक.
रूपाने रूपवान गुणाने गुणवान सोमनाथरावाने दिला मला सौभाग्याचा मान. सोमनाथराव आमचे हौशी, आज नाव घेते त्यांचे वटपौर्णिमेच्या दिवशी.
निळ्या निळ्या आकाशात विमान सुटले फास, सुनील रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
चांदीचा कप सोन्याची बशी, रामचंद्राचं नाव घेते वट पौर्णिमेच्या दिवशी.
बोला.
संसार रूपी सागरात पती पत्नीची नौका, विनोदरावांचं नाव घेते, सर्वजण ऐका.
संसार करता करता करायचा आहे मला परमार्थ, जयवंतरावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
अरे वा छानच.
हो मॅडम राहिले की मॅडम घ्या घ्या.
ना ना लवकर लवकर एकदा.
लावत होते कुंकू त्यात पडला मोती, भरतराव माझे पती, सांगा भाग्य मानू किती.
अरे वा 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 वा, छान छान.
ओके बाकी
तांब्याची कळशी साखरेने घासली, पदराने पुसली, सचिनरावांचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
तर मित्रांनो, या होत्या आपल्या ढेबेवाडीच्या माई माऊली.